DNA news Nashik, शोध सत्याचा.
दिंडोरी तालुक्यातील उमराळे येथे रविवारी गोल्डन डेज युनिव्हर्सल स्कूलचे वार्षिक स्नेहसंमेलन पार पडले. गोल्डन डेज युनिव्हर्सल स्कूल ही शिक्षण फी न घेणारी राज्यातील पहिली शाळा आहे. या शाळेत सांस्कृतिक कार्यक्रमानिमित्ताने रविवारी उमराळे येथे ज्युनियर केजी, सिनियर केजी तसेच पाचवी ते दहावीपर्यंतच्या सर्व विद्यार्थ्यांचा सांस्कृतिक कार्यक्रम घेण्यात आला. यावेळी मान्यवरांच्या हस्ते सरस्वती पूजन करून व दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. यावेळी विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या नृत्याने सर्वच जण भारावून गेले होते. यावेळी प्रमुख अतिथी उमराळे गावचे सरपंच श्री सोनवणे, ठाकूर भुवाल सिंग, संजय मोरे, दिलीप दिघे, गोल्डन डेज युनिव्हर्सल स्कूलचे चेअरमन श्री हरबीर चौधरी, श्रीमती शालू चौधरी, सर्व शिक्षक वृंद, कर्मचारी मोठ्या संख्येने आणि पालक उपस्थित होते. कार्यक्रमाची सांगता वंदे मातरमने करण्यात आली. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सर्व कर्मचारी व शिक्षकांनी मेहनत घेतली.